गोट्या गीते, परळीचा डॉन, वाल्मिक कराड यांचा राईट हँड. गोट्या गीते हा नेमका कोण आहे? तर मित्रांनो, गोट्या गीते आणि वाल्मिक कराड यांच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गोट्या गीते हा सिरियल किलर आहे आणि सिरियल किलर म्हणजेच त्याचे धंदे काय, तर मारामाऱ्या करणे, बलात्कार करणे, चोऱ्या करणे, खून करणे, तर धमकावणे, जमिनी बळकावणे असे वेगवेगळे प्रकारचे गुन्हे या गोट्या गीतेवर आहेत. आणि नेमका हा गोट्या गीते वाल्मिक कराड यांचा खंदे समर्थक आहे. कारण ज्यावेळेस वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली त्यावेळेस गोट्या गीते आणि त्यांची पूर्ण टीम ही वाल्मिक कराडला घेऊन ज्यावेळेस पुण्यावरून बीडला आले त्यावेळेस गोट्या गीतेची गाडी पोलिसांच्या गाड्यांच्या पाठीमागं होती. एवढंच नाही तर गोट्या गीते ज्या माणसाचा, ज्या व्यक्तीचा खून करायचा त्या खुनाच्या अगोदर त्या व्यक्तीच्या माणसाच्या दारात जाऊन एक नैवेद्य ठेवायचा आणि राम नाम सत्य करून असा दर्शन घ्यायचा, असा विकृत माणूस म्हणजे गोट्या गीते. तिथले लोक असेही सांगतात की ज्यावेळेस एखाद्याला मारायचं असेल तर त्यावेळेस रात्रीच्या वेळी नैवेद्य घेऊन किंवा काही असं जे काही जादूटोणा करतात असं वेगवेगळा साहित्य घेऊन त्या माणसाच्या दारामध्ये जाऊन त्या माणसाला श्रद्धांजली व्हायची आणि नंतर त्याचा खून करायचा, असं त्या ठिकाणचे लोक सांगतात. मित्रांनो, ही चर्चा कुठंही लपलेली नाही. हा गोट्या गीते म्हणजे किती विकृत आहे हे सर्व जगांनी फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर सगळ्यांवर पाहतायत. मित्रांनो, याला गोट्या गीते याला वाढवलं कुणी? तर नक्कीच आपल्यालाही माहीत आहे की गोट्या गीते यांना वाढवण्याचं काम किंवा डॉन बनवण्याचं काम वाल्मिक कराड यांनी केलं आहे. कारण वाल्मिक कराड त्याला नुसतं इशारा करूस तर तो समोरच्यावर तुटून पडायचा आणि त्याला सोडवण्याचं काम, वाचवण्याचं काम, जामीन घेण्याचं काम हे पूर्ण वाल्मिक कराड करायचा. <clears throat> मित्रांनो, ज्यावेळेस असे गुन्हेगार वाढतात त्यावेळेस नक्कीच गोरगरीब लोकांचे खून होतात, अत्याचार होतो. आणि एवढंच नाही तर गोट्या गीतेवर जवळपास 15 ते 20 गुन्हे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आहेत. त्याच्यावर पिस्तूल विकणे, गावठी कट्टा एकत्र पर जिल्ह्या पर राज्यातून इकडे आणणे आणि ज्या बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गावठी कट्टे सापडले त्या गावठी कट्ट्यामागं गोट्या गीतेच होता. आणि त्याची जामीन जर तो पकडला गेला तर त्याची जामीन 1 ते 2 दिवसात व्हायची असं तेथील लोक सांगतात. मित्रांनो, लोक सांगतात म्हणजे चुकीचं काही सांगत नाहीत, कारण त्यांना आल्याला हा अनुभव असतो. आणि म्हणूनच मित्रांनो, ही गोष्ट खूप धक्कादायक आहे की गोट्या गीतेसारखा एक टपोरी त्यांनी बापू आंधळे यांना सध्या गोळी मारून ठार करण्याचं काम हाच तो गोट्या गीते आहे. त्यांनी बापू आंधळेला पण खून केला आणि त्याचं नाव त्या बापू आंधळेच्या केसमध्ये पण आहे आणि त्यांनी उलटी केस केली. मित्रांनो, हे खूप धक्कादायक आहे. तर मित्रांनो, हा गोट्या गीते म्हणजे वाल्मिक कराडचा खास माणूस आहे. मित्रांनो, गोट्या गीते आणि वाल्मिक कराड यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.